धान्य वाटप करण्यासाठी मनसेचे मुक्ताईनगर येथे तहसीलदार यांना निवेदन. मुक्ताईनगर तहसीलदार श्री गिरीश वखारे साहेबांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मुक्ताईनगर तालुक्यातील सर्व दुकानदारांनी जुलै अखेरचे धान्य त्वरित वाटपासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज निवेदन मुक्ताईनगर येथे देण्यात आले आहे. यामध्ये स्वस्त धान्य दुकानदार यांचे पास मशीनमध्ये तांत्रिक अडचणी आल्यामुळे दुकानदारांनी जुलै व ऑगस्टचे अजून धान्य वाटप केले नाही, तांत्रिक बिघाड आहे, मशीन बंद आहे असे कारणे स्वस्त धान्य दुकानदार नागरिकांना देत आहे. तांत्रिक अडचण दाखवून लाभार्थ्यांना एक एक दोन दोन महिने धान्य वितरित होत नाही, मशीन बंद तर महिन्याचे लागणारे धान्य खाणे बंद होईल का, असा प्रश्न मनसे तालुका अध्यक्ष मधुकर भोई यांनी श्री वखारे साहेबांशी केला. दुकानदारांचे बोलणे तहसीलदारांना तक्रार करा, अर्ज द्या अशा पद्धतीने दुकानदार वरचढ भाषा करतात आहेत. त्यावर तहसीलदार यांनी 3 ऑगस्टपासून ऑफलाईन अथवा ऑनलाईन धान्य वितरण प्रणाली चालू करायला मनसे निवेदनानंतर आश्वासित केले आहे. त्याप्रसंगी मनसे मुक्ताईनगर अध्यक्ष मधुकर भोई, शहर अध्यक्ष मंगेश कोळी, गट अध्यक्ष सुनील कोळी, संपर्क अध्यक्ष विजय भोलहे, विनोद एकनाथ पाटील, गजानन पाटील, ग्रामस्थ काशीनाथ ठाकरे, विजू कोळी उपस्थित होते.